जास्त अनेक ज्येष्ठांना डावलय विशेषतः भुजबळांची नाराजी सध्या चर्चेचा विषय असा आहे की मुळामध्ये दोन हजार बावीस साली ज्या वेळेला हे महायुतीच सरकार आलं असं म्हणतात हे सरकारच मुळामध्ये शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फोडून आणि त्याचबरोबर आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब यांचा पक्ष फोडून हे सरकार सत्तेवर आलं जरूर भाजपाचे एकशे पाच एकशे सहा आमदार निवडून आले होते परंतु नव्याण्णव नव्याण्णव ची किंमत नव्याण्णवच महत्व आहे परंतु त्याच्यामध्ये एक जोपर्यंत येत नाही किंवा त्याच्यामध्ये बेरजेला जमा होत नाही तोपर्यंत शंभर हा आकडा पूर्ण होत नाही त्यामुळे भाजपानं हे लक्षात ठेवलेलं दिसत नाही की त्यांचे एकशे पाच गुण जास्त होते पण जोपर्यंत एकनाथ शिंदेनी चाळीस आमदार शिवसेनेचे फोडले नव्हते तोपर्यंत त्यांना सत्तेवर जाता आलेलं नव्हतं आता त्यांचं एवढं पार्श्वभाऊमत आहे आणि त्यामुळं काही लोकांना घ्या काही लोकांना घेऊ नका अशा पद्धतीचं ठरवण्याचं काम हे या मंडळींनी केलेलं आहे आणि त्यातूनच मला असं वाटतं की काही जुन्या जाणत्या लोकांना सिनियर लोकांना डावळण्याचं काम झालेलं आहे आणि त्यांच्यामध्ये प्रचंड अशी नाराजी आहे भुजबळ साहेबांच्या मध्ये जशी नाराजी आहे तशी सुधीरभाऊ मुनगंटीवार हे देखील नाराज आहेत अन्यही काही मंडळी नाराज आहे आणि म्हणून नाराजीचा नारा सूर हा निश्चितपणे आहे भुजबळ असं म्हणतायत जहा नाही चेहान नाही राहिना असं भुजबळ साहेब म्हणतात की जहा नाही चायना नाही राहिना मला माहित नाही की आता या वयामध्ये किंवा त्यांच्या त्यांना कुठे चेन पडेल अशा ठिकाणी ते थी जातील किंवा त्यांचा कोणी विचार करेल असं मला वाटत नाही नाही पण मला काय वाटतं की भुजबळांचं हे नाराजी नाट्यापुरतंच आहे नाट्या की पुढे काही होईल भुजबळ साहेबांचं नाराजी नाट्यातून काय होईल हे म्हणण्यापेक्षा काहीतरी पदरात पाडून घेण्याकरता किंवा काहीतरी पदरात पडलं तर त्यांना शांत राहावं लागेल आजच्या घरीला कोणालाही कुठल्याही प्रकारची नाराजी ही व्यक्त करण्याच्या पलीकडे काही हातावर राहिलेलं नाही इतकं महायुतीकडे पाश्वी बहुमत आहे त्यामुळे कोण रुसला कोण रागवला त्याला फार मोठं महत्व महायुतीमध्ये दिलं जाईल असं मला वाटत नाही शिंदे शिवसेनेतले काही माजी मंत्री ज्यांना या मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही त्यांनी आपला गाशा गुंडाळला आणि ते अधिवेशनातून आपल्या मतदारसंघात निघून गेले मला माहित आहे कोण कोण गेले ते शिंदे शिंदेच्याकडून ज्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं नाही ते गेले गाशा गुंडाळू मला सांग तुम्हाला स्पष्ट सांगू का की कोणी गाशा गुंडाळला कोण नाराज ना आहे ना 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 महायुतीमध्ये कोणाला मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं नाही याच मला काढीचही सुख ना दुःख जरा सुद्धा सुख दुःख नाही त्यांच्याबद्दल मी भाष्यही करू इच्छित नाही मी एवढंच सांगेन की ज्यांना मिळालं शुभेच्छा ज्यांना नाही मिळालं त्यांना सुद्धा मनापासून शुभेच्छा त्यामुळे असं म्हटलं जाते की यावर एक फॉर्म्युला असा आहे की अडीच वर्षाचं मंत्रीपद आणि काम कामगिरीचं मूल्यमापन होणार जे काही नापास करतील त्यांना संधी पुढच्या वेळेस असं आहे की हे सगळं बोलावं लागतं हे सगळं करावं लागतं पुढे काय होईल गेलं साडे पावणे छत्तीस हजार कोटी आपल्या पावणे छत्तीस साडेपाचच्या पावणे नाही पावणे छत्तीस हजार कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या याच्यामध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत आत्तापर्यंत ही दुसरी पुरवणी मागणी झाली आहे अजून मार्च महिन्यातली पुरवणी मागणी येणार आहे आणि म्हणून एकर एकूण बजेटच्या मला वाटतं पन्नास टक्क्यापर्यंत ह्या पुरवणी मागण्या जाणार आहेत त्यामुळं महाराष्ट्राचा आर्थिक डोला डोलारा हा पूर्णपणे आता कोसळण्याच्या खर तर हे मंत्रिमंडळ हे मंत्रिमंडळ खरा मंत्रिमंडळ आहे का हे मंत्रिमंडळ हे मंत्रिमंडळ म्हणण्यासारखं शपथ घेतली म्हणून मंत्रिमंडळ स्थापन झालं असं म्हणता येत नाही तर सुरुवातीला सुद्धा तीन मंत्र्यांनीच फक्त शपथ घेतली आणि आम्ही त्याच्यावर विश्वास आणला सभागृहामध्ये नव्हतो त्या दिवशी सभागृहामध्ये असतो तर या मंत्रिमंडळाच्या विश्वास आहे आणि हे खरं नव्हतं कस हे मी सभागृहाला मी महाराष्ट्राला दाखवून दिलं असत परंतु पाश्वि बहुमताच्या जोरावर सगळा नियम कायदे कानून हे धाब्यावर बसवले जात आहेत आज राज्यपालांच्या अभिभाषणावर माझं भाषण आहे तिथं मी या सगळं विस्तारनं बोलणार सुधीर भाऊ म्हणाले काल माझं यादीमध्ये नाव होत मात्र नाव जे आहे ना कापलं गेलंय मी सुधीर भाऊ मुनगटीवारांची त्या ठिकाणी प्रतिक्रिया बघितली मलाही आश्चर्य वाटते की सुधीर भाऊ मुनगटीवार सारख्या माणसाचं मंत्रिपदातून नाव कापलं जावं याचा अर्थ यांचे पक्षामध्ये शह काटशे सुरू आहेत हे स्पष्ट होत काल त्यांनी दांडी मारलेली आहे माझ्या माहितीप्रमाणे काल दादा हे पूर्ण दिवस बंगल्यावरच होते त्यांच्या त्यांच्या निवासस्थानीच होते पण तरी देखील बाहेर बोर्ड लावलेला लावला गेला होता की दादा उपलब्ध दा नाहीत मला माहित नाही भुजबळ साहेबांच्या रागाला बळी पडायला नको भुजबळ साहेबांचा राग हा ओढवून घ्यायला नको भुजबळ साहेबांसमोर समोरासमोर आलं तर भुजबळ साहेबांचा राग उफाळून आला तर भुजबळ साहेब कोणत्या स्तराला जातील हे सांगता येणं कठीण असल्यामुळं अजितदा काल नॉट रिचेबल राहण्याचा निर्णय घेतला असावा असं मला वाटतं झालं महाविकास आघाडीचं काय विरोधी नेता ठरतोय का उद्धव ठाकरे आहेत नागपुरात आज आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे नागपूरमध्ये आलेले आहेत मला अशी खात्री वाटते की ते आज शिवसेनेच्या वतीनं कोणाला विरोधी पक्ष नेता करायचं त्याचं पत्र देतील सिनियर तुम्ही आज सिनियर मोस्ट तुम्ही आज ही संधी तुम्हाला मिळेल असं वाटतं आता मला ही संधी द्यायची की न द्यायची ही पूर्णपणे उद्धव साहेबांच्या हातामध्ये आहे पण माझा आग्रह मात्र निश्चितपणे की ही शिवसेनेनं संधी सोडू नये शिवसेनेला ही संधी आहे सत्ताधारी पक्ष आणि अध्यक्ष सुद्धा विरोधी पक्ष नेता नेम नेमणे शिवसेनेनं संधी सोडू नये शिवसेनेला ही संधी आहे सत्ताधारी पक्ष आणि अध्यक्ष सुद्धा विरोधी नेता पद ने, नेमण्याच्या मध्ये दिसतायत त्यांचा फार काही विरोध दिसत नाहीये कारण त्यांच्याकडे पाशवी बहुमत असल्यामुळं लोकशाहीचा सन्मान म्हणून ते विरोधी पक्ष नेतेपद देतील असं वाटतं आणि म्हणून ही आमच्या शिवसेनेनं संधी सोडू नये एवढं तुम्ही सांगा तुम्हाला, तुम्हाला विधानसभा अध्यक्षांकडून काही संकेत आहेत का की विरोधी पक्ष नेता दिला जाईल या सभागृहाला आम्ही महाविकास आघाडीचे नेते म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे संकेत दिलेले आहेत की विरोधी पक्ष नेता नेमण्यासंदर्भात आम्ही गांभीर्याने नक्की विचार करू आणि त्यानंतर विधानसभा अध्यक्षांचा सुद्धा मी बाईट बघितला त्यांनी सांगितलं अद्यापपर्यंत माझी माझ्याकडे कोणाचेही मागणी अर्जच आला नाही तोपर्यंत मी विचार कसा करणार आणि म्हणून ते बरोबर बोलले आम्ही त्यांच्याकडे आमची मागणी ठेवली पाहिजे आणि ठेव मागणी ठेवल्यानंतर ते काय निर्णय घेतात त्याच्यावर वाचले पण या या अर्ज या विषयासंदर्भात तुमच्याच पक्षातल्या दोन मित्र पक्षांचं असं म्हणणं आहे एनसीपी आणि काँग्रेसचं की अर्ज अशी कधी विरोधी पक्षासाठी विरोधी नेत्यासाठी परंपरा राहिलेली नाहीये अर्ज केला जात या नाही या पदासाठी असं नाहीये माझ्या माहितीप्रमाणे ज्या वेळेला आमचं <coughs> सरकार पडलं आणि अजितदादा विरोधी पक्ष नेते झाले त्यावेळेला अजितदादानी त्याकडे मागणी केलेली होती जयंतराव पाटलांनी पक्षाचे अध्यक्ष म्हणून मागणी केलेली होती त्यानंतर दा, दादा पलीकडे सत्तेमध्ये गेले त्यानंतर विजय वडट्टीवार विरोधी वा पक्ष नेते झाले त्याही वेळेला त्यांच्या पक्षाच्या वतीनं मागणी केली गेली होती त्यामुळं अशी मागणीची प्रथा नाही असं अजिबात नाही अर्ज करणे अर्ज म्हणजे मागणी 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 करणे पत्र देणं विनंती पत्र देणं अध्यक्षांना ते द्यावंच अर्ज करणार मला माहित नाही उद्धव साहेबांच्या त्यांनी निर्णय घ्यायचा मी निर्णय घ्यायचा नाही विधान परिषदेचा सभापती उद्धव साहेब आलेले आहेत उद्धव साहेब आज संध्याकाळी आमची बैठक घेणार आहेत आणि संख्येनं जरी आपण कमी असलो तरी सभागृहामध्ये आपल्या पक्षाचा आवाज आपल्या पक्षाची कामगिरी आणि आपल्या पक्षाचं अभ्यास पूर्ण अशा प्रकारचं काम सभागृहामध्ये कसं असावं याकरता उद्धव साहेब आम्हाला गोरे यांचं सभापती होण्याची शक्यता वर्गी देत मला माहित नाही त्या विधान परिषदेतल्या कामकाजा संदर्भात परंतु मला असं वाटतं कोणतरी नवीन माणूस होईल धन्यवाद ऐक